हाय, मी रेश्मा. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. दुपारची कामं सगळी झाली होती, जेवायचं बाकी होतं, पण कबीरचे असे खेळ चालू होते. त्याला कधीपासून जेवायला बोलवत होती, पण त्याचे पराक्रम चालू होते. असे खेळ आमच्या घरामध्ये नेहमीच चालू असतात, त्याला का विचारायला नको. आणि असे खेळता खेळता मग नंतर साहेबांना जेवणासाठी हे करत होती, बोलवत होती, पण तो काही जेवायला येत नव्हता. त्याचं खेळायचंच काम होत चालू होतं. मग नंतर थोड्या वेळाने साहेबांनी जेवायला लावण्यासाठी ऑमलेटची फरमाईश केली, म्हणून मग लगेच ऑमलेट बनवायला घेतलं. ऑमलेट बनवून बनवायला लागलं तर काय करणार, साहेबांनी फरमाईश केली म्हटल्यावर ते बनवावंच लागणार, म्हणून मग घेतलं ऑमलेट बनवायला. ऑमलेट बनवलं फटाफट आणि मग त्याला घेतलं भरवायला. ऑमलेट बनवून झालं ते त्याला भरवायला घेतलं. त्याचं भरून झाल्यानंतर आम्ही पण जेवून घेतलं आणि झोपून जेवून झोपून गेलो. संध्याकाळी उठली तर पुरी खायची मन झाली, तर विचार केला पुरी बनवूया. आता तुम्ही विचार केला कराल की ही कोणत्या टाईपची पुरी आहे. काय नाही हो, यूट्यूबवरच बघितलं होतं अशा टाईपची पुरी बनवताना, म्हणून चला बघूया. टाईम कमी होता म्हणून मग अशा पद्धतीची पुरी बनवून बघितली. मस्त झाली होती पुरी. तेलामध्ये टाकली आणि मग बऱ्यापैकी मस्त फुगली होती पुरी. अशाच मस्त पुऱ्या बनवल्या आणि कबीर पण पुरी खाण्यासाठी एकदम एक्सायटेड होता. त्याला वाटलं ही काय नवीन काहीतरी बनवते म्हणून. तर मग पुरी बनवली आम्ही लोकांनी आणि मग गेले चहा प्यायला. चहा प्यायला आम्ही दोघं बसलो. कबीर ऑलरेडी बसलेला होता चहा प्यायला. मग काय आम्ही दोघं माय लोकं लेकं, घरात कोणी नव्हतं आणि चहा पुरी खायला बसलो. मस्तपैकी मोटू पतलू बघत एन्जॉय केला. नंतर मग चहा पिऊन झाल्यानंतर कवीचे रिॲक्शन असे होते पुरी बघून, त्याला आवडले होते हो. नंतर मग फ्रेश वगैरे झालो आणि मग भाजी आणायला गेलो. भाजी संपली होती. कबीर तर बाहेर जाण्यासाठी ऑलवेज रेडी असतो, म्हणून मग काय फटाफट तयारी केली आणि मग निघालो भाजी आणायसाठी. भाजी आणायला बारीक बारीक पाऊस चालू होता, म्हणून म्हटलं आपलं फटाफट भाजी घेऊया आणि मग येऊया. त्यामुळे फटाफट भाजी घेतली आणि लगेच मग भाजी घेऊन घरी आलो. भाजी घेऊन घरी आलो आणि हातपाय वगैरे धुवून घेतले, कचरा वगैरे काढून घेतला. कचरा वगैरे काढून झाल्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले आणि मग नंतर दिवाबत्ती करून घेतली. दिवाबत्ती करायला घेतली आणि दिवाबत्ती करून झाल्यावरती मग नंतर संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात. चला मग टाटा बाय.
तर ते.